तुमच्याकडे असलेल्या नोटा काही कारणास्तव खराब झाल्या असतील तर काही बँका नोटा स्वीकारत नव्हत्या. मात्र आता अशा खराब झालेल्या नोटा बँका नाकारू शकत नाहीत अशा आशयाचं परिपत्रक काढत खराब नोटा न स्वीकारणाऱ्या बँकांची दोन हजार तेरा मधील आदेशाची आठवण करून देत आरबीआयनं चांगलीच कान उघडणी केली आहे.
रिझर्व्ह बँकेकडे गेल्या काही दिवसात बँका रंग लागलेल्या तसंच ज्याच्यावर काही लिहिलं आहे किंवा धुतल्याने रंग उडाला आहे अशा नोटा स्वीकारत नसल्याच्या तक्रारी येत होत्या. यामध्ये खास करून पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नोटांचा समावेश होता. सोशल मीडियावर अशा नोटा स्वीकारणार नसल्याची अफवा पसरली होती. त्याचबरोबर बँकाही आडमुठेपणा दाखवत नोटा स्वीकारण्यास नकार देऊ लागल्या होत्या. अफवांना वेग पसरू लागल्यानंतर आरबीआयने याची दखल घेत आपल्या दोन हजार तेरामधील आदेशाची आठवण करून दिली. आरबीआयने परिपत्रक काढत बँकांना या नोटा स्वीकारण्याचा आदेश दिलाय. त्याचबरोबर बँका खराब झालेल्या नोटा स्वीकारण्यास नकार देऊ शकत नाही असं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्पष्ट केलंय. अशा नोटांना बाद झालेल्या नोटा ग्राह्य न धरता यावर तोडगा काढावा असंही आरबीआयने सांगितलं आहे. तसेच खराब नोटा स्वीकारण्यासंबंधी आपण कोणताच आदेश दिला नसल्याचं देखील आरबीआयने स्पष्ट केलंय. त्यामुळे आता बँका यापुढे ग्राहकांच्या खराब झालेल्या नोटा नाकारू शकणार नाहीत.